हरिग्राम ग्रामपंचायतची बिनविरोध निवड शेकापक्षाचे दामू बबन पारधी यांची सरपंच पदी निवड झाल्याने निर्मला रामदास वाघमारे यांनी सरपंच पदाचा राजीनामा दिल्यानंतर आदिवासी समाजातील शेकापक्षाचा कार्यकर्ता दामू बबन पारधी यांची बिनविरोध सरपंच पदी निवड झाल्याने कार्यकर्त्यांकडून जल्लोष करण्यात आले. यावेळी उपस्थित असणारे शेका पक्षाचे नेते विलास फडके, संतोष पाटील अधिक मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज हरिग्राम गावचे सरपंचाची निवड रामदास वाघमारे यांनी राजीनामा देऊन ती जागा रिक्त झाली होती आणि दामू पारधी, ॲक्च्युली दामू पारधी बघायला गेलं तर एक वर्षापूर्वीच सरपंच होणं गरजेचं होता, पण काही जरा सरपंच आपला मागच्या सरपंचांनी जरा मागं पुढे केल्यामुळं पण आता झालं ते त्यांनी स्वतः राजीनामा दिला आणि दामू पारधीला संधी दिली आणि दामू पारधी आज सरपंच झाले आणि यांना आशीर्वाद देण्यासाठी बहुसंख्य पूर्ण हरिग्राम आणि वाडी एकदम काय बोलतात एकदम खुशी खुशी आहेत. आम्ही तर फोन केला 2-3 जणांना, अरुणला केला, याला केला, मी बोललो यांना खुशी झोपल्या काय बरं हे सरपंच केल्यावर, असं मला कुठेतरी भास झाला. पण नंतर मग संतोषदादांनी फोन केला, मग इकडे मला यायचंच होतं आशीर्वाद देण्यासाठी. संतोषदादांनी ॲक्च्युली मला सकाळीच फॉर्म भरायच्या वेळेला बोलला होता, पण मला काय डॉक्टरकडे गेलं असल्या कारणाने मी काय येऊ शकलो नाही. पण दुपारी येतो म्हणालो आणि पाऊस लागला, त्याच्यामुळं आता जो दामू पारधीला आता जो काय पद मिळाला आहे त्यांनी त्याचा संधीचा सोनं करावा एवढीच त्याला मी आशीर्वाद देतो. आणि काय माझ्याकडून काय कुठलीही मदत लागली तर मी आहेच. संतोषदादांनी सर्व सांगितलं वाडीसाठी मी मला वाटतं प्रत्येक वेळेस मी येतोच इकडे, आपला केक कापायलाच काय, संतोषदादाचा केक कापायला काय, त्या पिरियडमध्ये आपण काहीतरी कामाचा सुचवला जातो आणि पण तो काम पुरं नेतीच नेतोच, कारण अरुणदादा आहे आठवण करायला, 10 फोन करील पण मला तो सोडणार नाही एवढा नक्की, पण माझ्याकडून काम करून घेणार. म्हणजे असं असं लागतंच, असं तसं तुझा काम आहे. आता सरपंच झाला आहे तर तुम्ही पण पाठपुरावा जास्त करणं गरजेचं आहे. आता जसा काशीनाथ पाटील साहेब आपल्याला हे दिलं आहे का, आश्वासन दिलं आहे का कुठलाही काम लागला सकाळी जायचा बसायचा, साहेब आमचं हे काम झालाच पाहिजे, असा 2 फेऱ्या मारल्यानंतर काशीनाथ पाटील साहेब 100% तुमचा कुठलाही कसलाही काम असेल तो करून देणार ही खात्री आहे आम्हाला. म्हणून तुम्हाला आता या पुढच्या वाटचालीसाठी दामू पारधी यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय जय महाराष्ट्र.